तर नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपल्या एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. JEE2026 बद्दल महत्वाची अपडेट NTAच्या वेबसाईटवर आलेली आहे. यावर्षी त्यांनी काही महत्वाचे बदल प्रक्रियेमध्ये सांगितलेले आहेत आणि सोबतच यावर्षी तुम्हाला JEE मेनचा फॉर्म जो ऑक्टोबरमध्ये चालू होणार आहे तो फॉर्म नेमका कशा प्रकारे भरायचा आणि त्या फॉर्ममध्ये आपल्याला काय डॉक्युमेंट लागणार आहेत, काय डॉक्युमेंट्स महत्वाचे आहेत, कशा प्रकारे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया यावर्षी JEE Mains 2026 बद्दलची नोटीस NTA ने जाहीर केलेली आहे. त्या नोटीसमध्ये नेमकं काय सांगितलंय बघा. त्या नोटीसमध्ये सांगितलंय की बघा, ऑक्टोबरमध्ये JEE मेनचे सेशन 1 चे फॉर्म चालू होतील. सेशन 1 आपली जानेवारीमध्ये, सेशन 2 आपली एप्रिलमध्ये होणार आहे. त्याचे सेशन 1 चे फॉर्म ऑक्टोबरमध्ये चालू होणार आहेत. त्यामध्ये त्यांनी प्रोसेस स्मूथ होण्यासाठी आपल्याला आधार कार्डचं तुमचं नाव व्यवस्थित आहे, करेक्ट आहे, लक्षात घ्या. आधार कार्डवर जर काही मिस्टेक असेल तर ती तुम्ही दुरुस्त करून घ्यायला पाहिजे. दुसरं काय आहे, date of birth as per 10th marksheet, तुमच्या दहावीची सनद किंवा CBC असेल तर CBC marksheet आहे, त्या मार्कशीटवर तुमचं काय डेट ऑफ बर्थ आहे ते एक्युरेट आधार कार्डवर सेम डेट पाहिजे. नसेल तर ते बदल करून तुम्ही आताच घ्यायचा आहे, फॉर्म भरण्याच्या आधी तुम्ही करून घ्यायचा आहे. आता इथे बघा, करेक्ट नेम त्यांनी सांगितलंय. ओके, करेक्ट नेम म्हणजे तुमचं नाव अचूक पाहिजे. आता नावाचा अदला बदल असेल, फॉर एक्झाम्पल आधार कार्डवर तुमचं नाव आधी आहे पण दहावीच्या मार्कशीटवर तुमचं आडनाव आधी आहे, अशा केसेसमध्ये बदल करणं एक गरजेचं नाहीये, कारण ते करता येत नाहीत बदल, त्यामुळं ते नाही. फक्त नाव करेक्ट आहे का, स्पेलिंग मिस्टेक तर नाहीये ना, ह्या गोष्टी तुम्ही टॅली करून घ्यायच्या. सोबतच आधारचा जर बायोमेट्रिक आणि फोटो तुमचा अपडेट करून घ्यायचे असेल ते तुम्ही करून घ्या. तुमचा लेटेस्ट पत्ता जर असेल, तुमचा जुना पत्ता असेल तर लेटेस्ट पत्ता तुम्ही जे काय असेल ॲक्युरेट पत्ता तो तुम्ही अपडेट करून घ्यायला पाहिजे. आधार कार्ड बद्दल एवढंच महत्वाचं आहे. परत मी रिवाइज करतोय, तुमचं नाव करेक्ट असणं गरजेचं आहे, म्हणजे नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक नको आहेत. सिक्वेन्स मागे पुढे असला तरी चालतो, तो बदल करण्याच्या मागे तुम्ही पडू नका. हा, डेट ऑफ बर्थ महत्वाची आहे, तुमचा फोटो लेटेस्ट असणं गरजेचं आहे, तुमच्या वडिलांचं नाव व्यवस्थित असणं गरजेचं आहे आणि पत्ता तुमचा व्यवस्थित, जो काही तुमचा करंट ऍड्रेस असेल तोच तुमचा असावा. असं असू नये की आधार कार्ड दुसऱ्या राज्याचं आहे आणि आता तुम्ही महाराष्ट्रामधून फॉर्म भरताय, तसं असू नये. जर पत्ता बदलला असेल तर तुम्ही तो अपडेट करून घ्यायला हरकत नाही. दुसरा आहे UDID. जे काही दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे UDID card असणं गरजेचं आहे. त्या UDID चे डिटेल्स आपल्याला फॉर्म भरताना टाकायचे आहेत. सोबतच फॉर्म भरताना लक्षात घ्या, एक्झाम फॉर्म भरताना व्हॅलिड कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता बघा, हा जानेवारीचा अटेम्प्ट आहे, आपण ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरतोय. 1 एप्रिल 2025 नंतर काढलेले सेंट्रल गव्हर्नमेंटचे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करताना लागतील. तेव्हा आता सर्व विद्यार्थी आणि पालकांनी या कामाला लागायचंय आणि सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढायचंय. आता त्याच्यामधलं ड्रॉबॅक काय आहे, आता जर तुम्ही सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढलं तर SC आणि ST caste वगळता बाकी दोन्ही कास्टचे OBC आणि EWS सेंट्रलचे सर्टिफिकेट आहेत ते 31 मार्चला एक्सपायर होतात आणि आपल्याला counseling साठी अजून एकदा सर्टिफिकेट काढावं लागतं. तेव्हा सध्या तुम्ही एक्झाम फॉर्म भरण्यासाठी का असे ना तुम्ही कास्ट सर्टिफिकेट सेंट्रलचं काढून ठेवा, जेणेकरून परत एकदा जेव्हा 1 एप्रिल नंतर काढायचे तेव्हा तुम्हाला मदत होईल. कास्ट सर्टिफिकेट पण काढणं गरजेचं आहे. याच्या आधी आपण नाही काढलं तरी चालत होतं, पण आता त्यांनी सांगितलेलं आहे, तेव्हा सगळ्यांना विनंती आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट. आता बघा, व्हॅलिडिटी पाहिजे का? नाही. नॉन क्रिमिनल पाहिजे का? नाही. तुमचं सेंट्रलचं कास्ट, ज्याला आपण OBC साठी फॉर्म 9 म्हणतो, EWS साठी सेंट्रलचा वेगळा फॉर्मॅट असतो, SC साठी त्याला प्रोफॉर्मा I म्हणतात. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणं आणि अपलोड करणं गरजेचं आहे. ही झाली आता एक्झाम बद्दलची माहिती. आता आपण बघूया फॉर्म भरण्यासाठी यावर्षी काय काय लागणार. सगळ्यात पहिल्यांदा बघा, हे एक नोटिफिकेशन आपण बनवून ठेवलेलं आहे. अजून एक्झॅक्टली फॉर्म सुरू झालेले नाही आहेत, पण जेव्हा फॉर्म सुरू होतील तेव्हा हे सगळं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. रिसेंट तुमचा passport size photo with white background, preferably white background असावा, तुमची सही कोऱ्या कागदावर केलेली, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं पॅन कार्ड, तर दोन्ही तुम्ही काढून घ्यायचे. आता बरेच विद्यार्थी म्हणतील की सर आम्ही मायनर आहेत, आमचे 18 वर्ष पूर्ण झाले नाही आहेत, तरी तुम्ही मायनरवाला पॅन कार्ड बिना फोटोचं पॅन कार्ड काढू शकतात. आधार कार्ड आपल्याकडे सगळ्यांकडे आहे. विद्यार्थी आणि पालकांचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID, दोन मोबाईल नंबर दोन ईमेल ID तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सोबत तुमच्या डेट ऑफ बर्थचा प्रूफ म्हणून तुमची दहावीची सनद. आता सनद म्हणजे काय, असं सर्टिफिकेट स्टेट बोर्डचं ज्याच्यावर तुमची डेट ऑफ बर्थ आहे, आणि CBSE असेल, ICSE असेल तर तुमचं दहावीची मार्कशीटच तुम्हाला इनफ आहे. सोबतच तुमचं सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट, एवढी कागद असणं गरजेचं आहे. तर सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट कोणाला लागणार? EWS, SC, ST, OBC यांना लागणार. जर तुम्ही या सेंट्रलच्या ओपन कॅटेगरीमध्ये असाल केंद्रामध्ये तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागत नाही, एल्स तुम्ही बाकीच्या डॉक्युमेंटवर तुमचा फॉर्म भरू शकता. अंदाजे डेट आपण दिलेली आहे, एक्झॅक्ट डेट अजून आलेली नाहीये, पण यावर्षी फॉर्म भरताना हे कागद सगळे लागणार आहेत. हे कागद तुम्ही तयार ठेवायचे. नोटीस जी आहे ती नोटीस आपण काळजीपूर्वक बघितली, त्याच्यामध्ये वेगळं काही नाहीये. आधार कार्ड अपडेटेड असावं, फोटो अपडेटेड असावा, डेट ऑफ बर्थ अपडेटेड असावी, पत्ता, वडिलांचं नाव अपडेटेड असावं, जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे UDID काढलेलं असावं आणि कॅटेगरी सर्टिफिकेट आपल्याकडे व्हॅलिड असावं. आता तुम्ही 1 एप्रिल 2025 नंतरचा काढायचं. counseling करण्यासाठी तुम्हाला अजून एकदा काढावं लागेल, हे देखील लक्षात ठेवा. counseling साठी आता काढलेलं सर्टिफिकेट एक्सपायर झालेलं असतं. SC STचं सर्टिफिकेट एक्सपायर होत नाही, पण OBC आणि EWS certificate expire झालेलं असतं. तेव्हा SC STच्या विद्यार्थ्यांनी आता सर्टिफिकेट काढलं तर ते लाईफ टाईम त्यांना चालतं सेंट्रलचं, पण EWS आणि OBCच्या विद्यार्थ्यांनी 1 एप्रिल नंतर परत हे सर्टिफिकेट काढून घ्यावं लागतं. आता फॉर्म भरण्यासाठी कास्ट सर्टिफिकेट गरजेचं असणार आहे. ओके, तर ही झाली यावर्षी JEE mains 2026 बद्दलची महत्वाची अपडेट NTA दिली त्याबद्दलची माहिती. engineering ऍडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. सोबतच आपण तुम्हाला आपले हे यापुढे ज्या काही अपडेट येणार आहेत counseling बद्दलच्या, JEE असेल किंवा CET असेल, या सगळ्या अपडेटची इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या नोटीस, आपल्या ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप मार्फत तुम्हाला आम्ही देणार आहोत. त्याचे QR code मी इथे पब्लिश करतोय.
ज्या विद्यार्थी 2026 मध्ये JEE देणार आहेत त्यांनी हा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून ठेवायचा आहे. हा QR code त्यांनी स्कॅन करून ठेवायचा आहे. सोबतच एक टेलिग्रामचा पण आपण चॅनल देतोय. ज्यांना 2026 ची JEE किंवा CET देणार आहेत त्यांनी सगळ्यांनी टेलिग्राम आणि व्हॉट्सअप दोन्ही ग्रुप जॉईन करून ठेवायचे आहेत. टेलिग्राम ग्रुपवर तुम्ही जुन्या पोस्ट पण बघू शकतात, व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही जॉईन केल्यानंतरच्या पुढे सगळ्या पोस्ट तुम्ही बघू शकतात. दोन्ही ग्रुप सगळ्यांनी जॉईन करून ठेवायचे आहेत आणि engineering ऍडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी पाहत राहायचंय Vision Career Counseling. Thank you.